पार्टीचा दलाल आहेस का? भारतीय जनता पार्टीचा तू दलाल आहेस आणि मधून जाणीवपूर्वक मला तू मतदान करू देत नाही. माझा आधार कार्ड.
परभणीच्या राणी सावरगावात वोटर ID दाखवण्यावरून वाद, महंत राधाकृष्ण स्वामी अन निवडणूक अधिकाऱ्यांत हमरीतुमरी. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव येथील एका मतदान केंद्रावर शनिवारी सकाळी महंत राधाकृष्ण स्वामी व मतदान केंद्र अधिकारी यांच्यात वाद झाल्याची घटना घडली. मतदान ओळखपत्र दाखवण्याच्या किरकोळ मुद्द्यावरून हा वाद झाला, पण यामुळे येथे काही काळ तणाव निर्माण झाला होता. महंत राधाकृष्ण स्वामी आज मतदानासाठी संबंधित मतदान केंद्रावर गेले होते. तिथे अधिकाऱ्यांनी ओळख पटवण्यासाठी त्यांच्याकडे अधिकृत ओळखपत्र सादर करण्याची सूचना केली. त्यांना आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनेनुसार इतर कोणताही वैध पुरावा दाखवण्याची सूचना करण्यात आली. पण त्यांच्याकडे त्यावेळी एकही ओळखपत्र नव्हते. त्यामुळे त्यांनी आपल्या मोबाईलमधील छायाचित्र दाखवण्याचा प्रयत्न केला. पण निवडणुकी आयोगाच्या नियमानुसार मोबाईल मतदान केंद्रात नेण्यास
माझ्या तिथं मतदान कार्ड आहे, तुम्ही पहा माझ्या मोबाईलवरती. आणि हा म्हणतो की मुद्दाम आणि भारतीय जनता पार्टी तुझ्या यादीत नाव आहे ना? काय बोलताय? यादीमध्ये नाव असताना तू करू देत नाहीयेस. पुन्हा जबाबदारी आहेस तू. दलाल आहेस का? या पार्टीचा दलाल आहेस का? तू दलाल आहेस का सांग? तुझ्याकडे माझं नाव असताना, याच्यामध्ये नाव आहे, नाव असताना तू करू देत नाहीयेस. तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला सस्पेंड केलं पाहिजे. काय मग? माझा आधार कार्ड नाही का? आधार कार्ड असताना, मतदानाचं ओळखपत्र असताना मला एक माणूस मतदान करू देत नाही. तू कुणाला दलाल आहेस? कोण्या पार्टीचा दलाल आहेस? तू दलाली करतो का इथं? नालायक माणूस. तू एक नोकरी करतो, सेवा आहेस तू. तुला लाज वाटली पाहिजे. सगळं माझ्या गोष्टी असताना मतदान कार्ड आहे, आधार कार्ड, रहिवासी आहे, लाज वाटली पाहिजे तुला की ही कोण कुणाची दलाली करतोय हा? कोण्या पार्टीची दलाली करतोय? तू भारतीय जनता पार्टीचा दलाल आहेस का? भारतीय जनता पार्टीचा तू दलाल आहेस आणि मधून जाणीवपूर्वक मला तू मतदान करू देत नाही. माझा आधार कार्ड आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी माझ्या तिथं मतदान कार्ड आहे, तुम्ही पहा माझ्या मोबाईलवरती. आणि हा म्हणतो की मुद्दाम आणि भारतीय जनता पार्टीचं तू दलाली काम करतोय. असं कुठे असते का अनुप? मी एक संत आहे. कुणाला बाहेर न्यायचंय? मला अधिकार आहे इथं प्रोटेस्ट करायचा, प्रोटेस्ट कर. हा? तू दलाली करतोय का इथं?